Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण झटपट मांदेली फ्राय कशी करायची ते बघणार आहोत. तर हा आहे मांदेली मासा, म्हणजे मांदेली नावाचा फिश आहे हा. तर हा फिशचा प्रकार आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मी सांगते. तर मांदेली मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि त्याला थोडा वेळ मीठ लावून ठेवलेलं. तर मीठ लावून ठेवल्यानंतर ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर हे पहा, वरचे खवले साईडचं वगैरे सगळं काढलेलं आहे आणि ही मांदेली अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. तर ही शिजायला अजिबात वेळ लागत नाही. ॲक्च्युली माशाचा कोणताच प्रकार शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि त्यातल्या त्यात ही अगदी झटपट शिजते. तर यामध्ये आधीच आपण मीठ लावून ही धुवून घेतलेली आहे, त्यामुळे मी एक्स्ट्राचं मीठ याला घालणार नाही आहे. यामध्ये मी घालत आहे लाल तिखट, म्हणजे थोडीशी हळद, अगदी मोजकं साहित्य घालतोय आपण, थोडीशी आलं लसूण पेस्ट आणि यामध्ये घालायचे थोडंसं लिंबू. लिंबूऐवजी तुम्ही थोडा चिंचेचा कोळ किंवा थोडं अगळ घातलं तरीही चालेल. आता हे छान आपण सगळ्या माशांना लावून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर स्वस्तात मस्त असे हे मासे आहेत. हे मासे अजिबात महाग नसतात, अगदी स्वस्त भेटतात. आणि यामध्ये हा असा लवचिक मासा आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही, अगदी फ्लेक्झिबल आहे. तर यामध्ये काटे असतात पण ते अगदी बारीक असतात. हे छान असे कुरकुरीत क्रिस्पी फ्राय केले तर अगदी काट्यासकट तुम्ही चावून हे खाऊ शकता. तर हे छान आपण मीठ मसाला लावून ठेवलेला आहे. तर थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं आणि नंतर आपण हे फ्राय करणार आहोत. तर आपण मांदेलीला छान सगळा मसाला लावून घेतलेला. तर आता वरचं जे कोटिंग आहे म्हणजे वरचं आवरण, त्यासाठी मी इथे घेतलेला आहे रवा, इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं लाल तिखट म्हणजे मिरची पावडर, थोडीशी हळद आणि थोडं मीठ. तर आपण माशांना देखील छान मीठ मसाला लावलेला आहे, पण वरच्या आवरणाला देखील मीठ मसाला लावलं तर त्याची चव आणखी छान लागते, म्हणून हे लावून घेतलेलं आहे. तर आता हे छान एकत्रित मिक्स करून घेऊया आणि मग मासे फ्राय करूया. हे जे मासे आहेत ते यामध्ये घालून छान असं कोट करून घ्यायचं आहे आणि छान त्याला रवा पीठ लावून घेऊया. इथे एक मी तवा घेतलेला आहे आणि तव्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तर इथे मी शॅलो फ्राय करणार आहे. तर कमी तेलामध्ये देखील अगदी छान कुरकुरीत मासे भाजून होतात. दाखवते त्या पद्धतीने उलटसुलट करून मासे छान असे तव्यावर ठेवायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातात. तुम्ही बघू शकता मी कसे मासे ठेवते ते.
तर हे पहा, छान मासे ठेवलेले आहेत आणि आता अगदी अर्धा चमचा तेल पुन्हा सोडायचं आपल्याला ह्याच्यावर. आणि हे छान रंग बदलेपर्यंत मंद ते मध्यम आचेवर छान कुरकुरीत दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहेत. तर सांगितल्याप्रमाणे हे मासे भाजायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजून होतात. तर एका साईडने तरी मासे छान भाजलेले आहेत, रंग देखील बदलला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशाच रंगावर हे छान भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मासे छान भाजून होतात. आणि मासे शॅलो फ्राय केले तर आरोग्याच्या दृष्टीने देखील ते चांगलं आहे आणि तेलाची देखील बचत होते, कारण तेलाला माशाचा वास लागल्यामुळे ते तेल आपण पुन्हा वापरू शकत नाही. तर हे पहा, दोन्ही साईडने मासे छान भाजून झालेले आहेत. तर खायला छान, बनवायला सोपे आणि स्वस्तात मस्त असे मांदेली फ्राय तयार झालेले आहे. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. आवडल्यास एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. तर अशाच नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी bless food recipe आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, घंटी वाजवायला विसरू नका. नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.